नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर मित्रांनो, राज्यात बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षकांची मेगा भरती होणार आहे, आपल्याला माहिती आहे मित्रांनो. आणि ही जी बातमी कालच्या पेपरला बातमी होती, मला वाटतं कोणतं दिव्य मराठी का काही कोणता तरी पेपर आहे त्याला ती न्यूज होती आणि ती कालची बातमी होती. खरं तर मी तो व्हिडिओ तुम्हाला कालच देणार होतो, परंतु काल थोडंसं कामानिमित्त म्हणजे वेळ भेटला नाही मला, त्याच्यामुळे मी आज तुम्हाला माहिती देतो ना. अजून एक परिपत्रक आज फिरते सगळीकडे, अमरावती परिक्षेत्राचं जे परिपत्रक आहे ते सगळीकडे फिरते. विशेषतः म्हणजे मित्रांनो, खरं म्हणजे वनरक्षक विभागाचे काय होतं माहिती आहे का, खरं तर हालचाली चालू आहेत आणि पोलीस भरतीच्या पण हालचाली चालू आहेत. त्याच्यामध्ये पोलीस भरतीच्या संदर्भातला सुद्धा विषय त्या ठिकाणी त्यांनी चर्चेलेला आहे. आणि लक्षामध्ये होतंय काय माहिती आहे का, प्रत्येक वेळेस होतंय काय की आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून असेल, टेलिग्रामच्या माध्यमातून असेल किंवा इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, कोणी ना कोणी या मार्गदर्शक असेल, काय होतं जाहिरात संदर्भात काहीतरी चर्चा करत असतात किंवा मग त्याच्यातून आपल्याला खूप काय असं म्हणजे समजतं, आणि लक्षामध्ये खूप काय माहिती समजते, इथपर्यंत खरं आहे. परंतु ते नक्की खरं कितपत असतं, त्याच्यात कितपत सत्यता असते हे आपण पडताळणं गरजेचं असतं. तर लक्षात ठेवा, राज्यात बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षकांची मेगा भरती अशी बातमी होती पेपरला कालच्या. वेळापत्रक सुद्धा लवकरच जाहीर होणार असं सांगितलं होतं. त्याचबरोबर नागपूर विभागात सर्वाधिक पदे असं पण सांगितलं, मात्र त्या पेपरमध्ये ती मिस्टेक असेल असावी कदाचित. ते बारा हजार नऊशे एकोण ही वनसेवकांची पदे, वनरक्षकांची एवढी मोठी पदे येऊ शकत नाही आणि येणार पण नाही. वनसेवकाची पदे ते आणि एक हजार, दीड हजार, दोन हजार, तेराशे ते पंधराशेच्या दरम्यान वनरक्षकाची पदाची जाहिरात आहे, नाही असं नाही. तर आपण याच्यावरती सविस्तर चर्चा करणारच आहोत, परंतु सविस्तर चर्चा करण्यापूर्वी नक्की त्या पेपरला काय कात्रण काय होतं किंवा काय काय सांगितले त्याच्यामधून ते पण पाहणार आहे. विशेषतः त्यांनी पोलीस भरतीचा सुद्धा उल्लेख त्याच्यामध्ये केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजून एक की काल आज एक परिपत्रक परत हाताशी आलेलं आहे की ज्या परिपत्रकाच्या माध्यमातून आणि लक्ष जी आर नाही, तो लक्षात ठेवा बरं, जी आर नाही परिपत्रक येते. परिपत्रक म्हणजे काहीतरी कामकाजासंदर्भातलं सूचनांचं जे नोटीस असतं ते परिपत्रकाच्या स्वरूपात असतं. ते परिपत्रक त्या ठिकाणी केलेले आहे, त्याच्यात पण काही उल्लेख केलेले ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती नवनवीन अपडेट तुम्हाला रोजच्या रोज आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज तुम्हाला मिळत जातील. जास्त उशीर न करता आपण पाहूया नक्की ते कात्रणामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे किंवा काय सांगितलं. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी त्यांनी सरळ धडधडीत सांगितलेलं डायरेक्ट की वेळापत्रक लवकरच होणार आहे. नागपूर विभागात सर्वाधिक अठराशे बावन्न तर नाशिकमध्ये आठशे सत्याऐंशी पदे. राज्यात बारा हजार नऊशे एकावन्न वनरक्षकांची मेगा भरती. मित्रांनो, वनरक्षक नाही ते वनसेवक आहे. लक्षामध्ये वनसेवकातून वनरक्षकला प्रमोशन होणार का काय होणार, त्याला पेमेंट किती असणार, लेखी परीक्षा स्वरूप काय असणार, ग्राउंडचं काय असणार, की ग्राउंड होणारच नाही का लेखी होणारच नाही का, ते बारावीच्या मार्कावरती बेस घेणार की ज्यांना अनुभव आहे त्यांचं काय असणार, हे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहे. आलं लक्षामध्ये वन त्याच्या संदर्भातली कुठलीच अधिकृत माहिती त्यांनी स्वतः सुद्धा दिलेली नाही त्यांच्या संकेतस्थळावर.
त्याच्यामुळे याच्याबद्दल काहीतरी तर्क वितर्क लावण्यात जास्त काही अर्थ नसावा किंवा नाही. आलं लक्षामध्ये? बघा त्यांनी काय सांगितलं की वन विभागाद्वारे वनरक्षक पदासाठी लवकरच मेगा भरती केली जाणार असून त्यात तब्बल बारा हजार नऊशे एक्कावन्न जागा भरल्या जाणार आहेत. ते वनसेवकाच्या जागा आहेत मित्रांनो. वनसेवकाबद्दलची हे जे दिसतंय का तुम्हाला, हे नाशिकला आठशे सत्याऐंशी, छत्रपती संभाजी पंधराशे पस्तीस, अठराशे बावन्न हे वनसेवकाच्या जागा आहेत. वनरक्षक नाही, वनरक्षक वेगळं पद आहे, गट क मधलं पद आहे. आलं लक्षामध्ये? वनसेवकाच्या पदासंदर्भातलं ते. तर त्यात त्यांनी आज सांगितलं का सध्यात नागपूर विभागात सर्वाधिक जागा असून त्या खालोखाल ठाण्यात पंधराशे अडुसष्ट, संभाजीनगरला पंधराशे पस्तीस, नाशिक विभागात आठशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती ही मेगा भरती होणार आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी यंदा आनंदाची वार्ता आहे. विद्यमान वर्षात मोठ्या प्रमाणावर शासकीय पदभरतीसाठी जाहिराती येण्याची शक्यता असून त्यात वन विभाग पोलीस भरतीची दाट शक्यता आहे. पहा बरं, विशेषतः पोलीस भरतीचे सुद्धा त्यांनी मेन्शन केले का पोलीस भरतीची सुद्धा दाट शक्यता आहे. त्यापैकी वन विभागात तब्बल बारा नऊशे एक्कावन्न जागांची भरती होणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता इयत्ता बारावी, शैक्षणिक पात्रता इयत्ता बारावी उत्तीर्ण, तर काही पदांसाठी आता दहावी उत्तीर्ण अशी आहे. बोर्डाचे गुणपत्र, प्रमाणपत्र आणि संबंधित उमेदवार महाराष्ट्रातील रहिवासी रहिवासी असणं पण अनिवार्य आहे. मित्रांनो इथपर्यंत ठीक आहे, सगळ्यांना माहिती आहे. आता प्रश्न असा की ऑनलाईन फॉर्म भरायला कुठं अर्ज, म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार वगैरे, तर त्या संदर्भात पण त्यांनी थोडासा खुलासा दिलेला आहे. पण ह्या पेपरच्या बातम्या आहेत मित्रांनो, हे काही विभागाचं किंवा वन विभागाचं ते काही परिपत्रक किंवा जी आर नाही. आलं लक्षामध्ये? वनरक्षकांच्या जागांसह इतर सर्वच पदांसाठी अर्जाची प्रक्रिया ऑनलाईनच असणार. तुम्हाला माहिती आहे, टी सी एसने पेपर घेतला होता. ते वनरक्षकला काय असतं किंवा वनसेवकाला काय असतं किंवा परीक्षा स्वरूप कसं असतं, मायनस सिस्टम असते का नसते, काय असतं किती, याच्या संदर्भात स्पेशल व्हिडिओ मी तुम्हाला देईनच. मात्र वनरक्षकाच्या जागांसह इतर सर्व पदांसाठी अर्जाची प्रक्रिया ऑनलाईन असेल. अद्याप वेळापत्रक निश्चित झाले नाही, परंतु ते लवकरच प्रसिद्ध होईल असा अंदाज खाजगी कोचिंग क्लासेस तसेच तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. का कोणी केलेलं आहे? खाजगी कोचिंग क्लासेस किंवा तज्ज्ञांनी व्यक्त केलेलं आहे. म्हणजे त्यात कुठल्याही प्रकारे सत्यता असेलच नाही असं नाही म्हणत, सत्यता आहे त्याच्यामध्ये, मात्र परफेक्ट पूर्णतः अधिकृत सत्यता असेल असे सांगू शकत नाही. आणि लक्षामध्ये विभागाच्या संकेतस्थळावर नियमित भेट द्यावी असे आवाहन तज्ज्ञांनी केले आहे. पुरुषांसाठी पाच किलोमीटर आणि महिलांसाठी तीन किलोमीटर अंतर धावण्याची चाचणी केली जाते. त्यात त्यासाठी उमेदवारांनी नियमित सराव करणे आवश्यक आहे असे तज्ज्ञांनी स्पष्ट केले. तज्ज्ञ म्हणजे स्पर्धा परीक्षा तज्ज्ञ मार्गदर्शक असतील, कोणतरी शिक्षक लोक असतील. त्यानंतर त्यांनी सांगितलं की वनरक्षकांच्या जागा सध्या निश्चित केल्या आहेत, इतर पदांच्या जागा निश्चित नाहीत. आगामी भरती वनसेवक, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार या पदांच्या जागांचा समावेश शक्य आहे असे वन विभागातर्फे खाजगीत सांगण्यात आलेलं आहे. हे पण क्लिअर केलं त्यांनी का खाजगीत सांगितलेलं आहे, म्हणजे खाजगीत सांगितलेल्या गोष्टी त्या अधिकृत गोष्टी नाहीत. आलं लक्षामध्ये? म्हणजे वनसेवकाच्या जागा आहेत त्या, लक्षामध्ये, वनरक्षकाच्या जागा नाही. हीच बातमीतलं मला जे हे होतं, तुम्हाला कालचा पेपर तुम्ही पाहू शकता, नाशिकचा अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस कालचा पेपर आहे. त्याच्यामुळं एवढं लई याच्यामध्ये हे घेऊ नका, कारण ते बरेच मॅसेज आले का सर वनरक्षकच्या एवढ्या जागा खर्च येतील का वगैरे. तर त्या वनरक्षकच्या जागांचा तपशील नसून तो वनसेवकाच्या जागांचा तपशील आहे. आणि याच्या संदर्भातला मागचा व्हिडिओ पाहून घ्या, मी टाकला होता पूर्णपणे तपशील, जागा कुठे काय वगैरे त्यासह पूर्ण टाकला होता ते परिपत्रक, आणि त्या परिपत्रकाचा आधार घेऊनच ही बातमी त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो अजून एक महत्त्वाचं म्हणजे की अजून एक परिपत्रक आज आपल्याला सर्वांना दिसलं, ते म्हणजे हे परिपत्रक की आमचे मित्र मुकुल भाऊ यांनी पण व्हिडिओ टाकलेला त्या संदर्भातला, वनरक्षक तथा संचालक मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती वगैरे वगैरे, त्यांनी काय सांगितलं की वनरक्षक सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस बाबत. म्हणजे हे जे परिपत्रक आहे, जी आर नाही बरं का, आठ तारखेचे परिपत्रक, याच्यामध्ये सत्यता असते. हे जे आहे ही सत्यता आहे. आलं लक्षामध्ये, जास्त वेगळं काही नाही. त्यांनी सरळ सरळ जे वनरक्षक संवर्गातील सरळ सेवा कोट्यात जे रिक्त पदे त्याचं देण्याचे जे प्रस्तावित आहे, परंतु सद्यस्थितीत अनुसूचित क्षेत्रातील प्यासा सतरा संवर्गाच्या आरक्षणाच्या बाबतीत ज्यामध्ये वन विभागामध्ये वनरक्षकाचा समावेश आहे, प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे, त्यामुळे सद्यस्थितीत प्यासा क्षेत्रातील वनरक्षकाची पदे भरता येणार नाही. करिता बिगर अनुसूचित क्षेत्रातील वनरक्षक भरती प्रक्रिया राबवण्यासाठी जाहिराती करता उपलब्ध पदांचा तपशील सादर करणे करण्याचे कळवले. म्हणजे सरळ सरळ याच्यातून काय स्पष्ट होतं की वनरक्षक भरतीची जी हालचाली आहेत त्या चालू आहेत, त्याच्यामध्ये तो प्रॉब्लेम दरवेळेसच होत असतो, एकदाच नाही कायम दरवेळेसच त्या वनरक्षक भरतीचा प्रॉब्लेम होत असतो. प्यासा आणि नॉन प्यासाचा प्रॉब्लेम दरवेळेसच होत असतो. यावेळेस त्यांनी सांगितलं की नॉन प्यासाची प्यासा क्षेत्रातील पदे राखून ठेवली जाते, भरता येणार नाही, मात्र नॉन प्यासा जे आहेत त्याच्यामधले पदे ते भरू शकतात. लक्ष्मी त्यानंतर त्यांनी सांगितलं की त्या अनुषंगाने आपल्या अधीनस्थ कार्यात सरळ सेवा बिगर अनुसूचित अनुसूचित क्षेत्रातील वनरक्षक विशेष व्याघ्र संरक्षण दल व मानधन तत्वावरील वनरक्षक पदांची माहिती यासोबत जोडण्यात आलेलं प्रपत्र भरून द्यावी व कार्यालयात सादर करावी. म्हणजे ती माहिती सादर करायला त्यांनी सांगितलं, जास्त वेगळं काही विशेष काही नाही या परिपत्रकामध्ये. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो वनरक्षक भरती संदर्भातली जी काय अपडेट आहे ती अपडेट लवकरच येण्याची शक्यता आहे असं ह्या हालचालींवरून वाटतंय. अद्याप वनरक्षकच्या जागा किती असतील, वनरक्षकच्या शेड्यूलमध्ये काही बदल होईल का, वनरक्षकाचे काही अपडेट आहेत का, वनरक्षकमध्ये काही चेंजेस होऊ शकतो का, जाहिरात कधी येऊ शकते, जागा किती असू शकतात, बदल काय होऊ शकतो, या संदर्भातली अदो अधिकृत कोणतीच अपडेट नाही. मलाच नाही तर कोणालाही नाही आणि कोणालाही विचारायच्या भानगडीत पडू नका. जे आपलं टार्गेट आहे ते टार्गेट आपण पूर्ण करा, म्हणजे अभ्यास आहे तो अभ्यास पूर्ण करा, बरोबर. अभ्यासाकडे लक्ष द्या, ग्राउंडकडे लक्ष द्या, ते पूर्ण झालं तर जाहिराती आल्याचा फायदा आहे. जाहिरातीची वाट पावली तर काही फायदा होत नाही. जसं पाठीमागच्या सतरा हजार आणि अठरा हजार दोन्ही पोलीस भरती प्रक्रिया गेल्या, जाहिरातीची वाट पाहणारे आता परत दुसऱ्या दहा हजारच्या जाहिरातीची वाट पाहू राहिले. मात्र ज्यांनी अभ्यास आणि ग्राउंडवर फोकस केला ते बिचारे सतरा आणि अठरा हजारमध्ये सिलेक्ट झाले. ओके, ठीक आहे. आणि हो, हे झालं वनरक्षक भरती संदर्भातलं. पोलीस भरती संदर्भातलं पण अपडेट आहे, त्या पण अपडेट मी तुम्हाला देईन. आता आपण बोलूया थोडंसं वनरक्षक भरती संदर्भातल्या अभ्यासासंदर्भात. तर मित्रांनो आपण अभ्यास करताच आहे, मला माहिती आहे आपण अभ्यास करत असणार आहे. मात्र अभ्यास करत असताना मित्रांनो आपल्याला जर पोलिसाची म्हणजे पुस्तकाची जर गरज भासते तर मित्रांनो अतिशय महत्त्वाचं एक पुस्तक आहे. मित्रांनो मी तुम्हाला हे पुस्तक सजेस्ट करेन की नव्याने मार्केटमध्ये आलेले काल परवाच टी सी एस पॅटर्न प्रश्नपत्रिका वर्गीकरण आणि विश्लेषण वनरक्षक म्हणून प्रसिद्ध असणारं महाराष्ट्रातलं पुस्तक आहे मित्रांनो. वनरक्षक, वनसेवक, वनपाल, लेखापाल, भांडारपाल, सर्वेअर, लिपिक, टंकलेखक, कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक, वाहन चालक, शिपाई, चौकीदार, मदतनीस, सफाई कामगार, आगामी वनरक्षक भरतीच्या सर्व पदांसाठी नवीन पॅटर्ननुसार एक दिशादर्शक प्रश्नसंच म्हणजेच B publication, knowledge is power म्हणजेच बी पब्लिकेशन सुधारित तिसरी आवृत्ती आलेली मित्रांनो. वन विभागात ज्या काही तेराशे अठ्ठावन्न आणि वन विभागात ज्या काही दहा बारा हजार जागा भरणार आहेत त्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. वनसेवकाच्या सॉरी वनसेवकाच्या दहा बारा बारा एक हजार जागा आहे. वनसेवकाबद्दल अपडेट आली त्यानंतर त्याच्या संदर्भातली माहिती मी देईनच. मित्रांनो, भरतीच्या सर्व चोवीस व लेखापाल भरतीच्या पाच प्रश्नपत्रिकांचा समावेश असणार पुस्तक आहे. आतापर्यंत झालेल्या सर्वाधिक टी सी एसच्या प्रश्नपत्रिका या पुस्तकात तुम्हाला भेटतील. त्याचबरोबर वनरक्षक भरती दोन हजार एकोणीसच्या झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा समावेश सुद्धा तुम्हाला या पुस्तकामध्ये पाहायला मिळेल. त्याचबरोबर गणित असेल, बुद्धिमत्ता स्पष्टीकरण असेल, मराठी वर्गीकरण विश्लेषण असेल, इंग्रजी असेल, सामान्य असेल, सगळं वर्गीकरण विश्लेषण असणार आहे आणि पदे निर्माण करण्यात आलेले आहेत आपल्याला माहिती आहे. मग हे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू शकता, महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध आहे मित्रांनो. अजित कुमार सर संपादित असणार हे पुस्तक आणि पुस्तकाच्या मागणीसाठी आपल्याला जास्त लोड घ्यायचं नाही, नजीकच्या दुकानदाराशी संपर्क साधायचा आहे आणि हे पुस्तक तुम्ही खरेदी करायचे. अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे, बी पब्लिकेशन म्हणून पुस्तक आहे, तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता. ओके, चालते मित्रांनो. अशा पद्धतीने वनरक्षक विभागाची जी माहिती होती त्या माहिती संदर्भात हे परिपत्रक असेल किंवा हे कागद पेपरची बातमी असेल याच्या संदर्भात मी संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. ओके, आता ऑनलाईन फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होणार आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, कधी पण पेपरला बातम्या येऊन किंवा कुठेतरी व्हॉट्सअपला, टेलिग्रामला, इंस्टाग्रामला बातमी येऊन जाहिरात येत नाही किंवा जाहिरात सुरुवात होत नाही. ती जाहिरात यायची असेल, त्याच्या संदर्भातली माहिती पाहिजे असेल, त्याच्या संदर्भातली अपडेट पाहिजे असेल तर लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला शासकीय अधिकृत विभागाचाच परिपत्रक किंवा विभागाचं जी आर आला पाहिजे, त्यानंतरच त्या प्रोसेस होतात. आणि कोणतीही भरती सुरू होण्यापूर्वी त्यांचे जी आर येत असतात, जेव्हा ते जी आर येतील त्यानंतरच मित्रांनो आपली भरती प्रक्रिया काय होती, सुरू होत असते. आलं लक्षामध्ये याची सर्वांनी नोंद घ्यायची. आलं लक्षात? चालतंय मित्रांनो, जे काही बातमी संदर्भात जो संभ्रम निर्माण झाला होता तुमचा, तुम्ही क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, चालेल. अशीच काही नवनवीन माहिती, नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.